पंढरपूर कसे निर्माण झाले? पंढरपूर निर्मितीची कथा. पंढरपूर हे अतिप्राचीन तीर्थक्षेत्र. या भारतभूमीवरील पंढरपूर म्हणजेच पृथ्वीवरील वैकुंठ. भारतामध्ये असणाऱ्या सर्व साधू संतांचे ते माहेरघर. या पंढरपूरमध्ये भगवान श्रीकृष्ण आले आणि त्यांना पांडुरंग या नावाने ओळखले जाऊ लागले. भगवान श्रीकृष्णांना विठ्ठल, विठोबा या नावाने देखील ओळखले जाते. अनेक पुराणांमध्ये पंढरपूर कसे निर्माण झाले याविषयीच्या अनेक कथा सांगितल्या जातात. एकदा भगवान शंकर आणि देवी पार्वती आपल्या विमानातून जात होते. त्यावेळी पार्वती देवीला तहान लागली. भगवान शंकर आणि पार्वती देवी पाणी शोधण्यासाठी फिरत होते. फिरता फिरता ते एका वनात आले. त्या वनाचे नाव दिंडिरी वन असे होते. तेथे खूप शोधूनही त्यांना पाणी काही मिळाले नाही. म्हणून भगवान महादेवांनी आपल्या त्रिशूळाने तेथे जमिनीत एक होल पाडले आणि त्यातून स्वच्छ गोड पाणी बाहेर पडले. त्यानंतर पार्वती देवी ते पाणी प्यायली आणि आनंदित झाली. पुढे या ठिकाणाला नाव मिळाले लोहदंड क्षेत्र. गौतम नावाचे एक ऋषी होते. त्यांच्या पत्नीचे नाव अहिल्यादेवी होते. ती दिसायला खूप सुंदर होती, तसेच पतिव्रता देखील होती. एकदा इंद्र पृथ्वीवर भ्रमण करत असताना त्यांनी अहिल्याला पाहिले. इंद्रदेवाला अहिल्या खूप आवडली. एकदा गौतम ऋषी स्नानासाठी गेले असताना इंद्र तेथे आला आणि त्याने अहिल्यादेवींना पळवून नेण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात तिथे गौतम ऋषी आले आणि त्यांनी इंद्राला अडवले आणि शाप दिला की तुझ्या अंगाला हजार भोकं पडतील. त्यानंतर या शापाने इंद्राच्या शरीरावर हजारो भोकं पडली. इंद्र खूप घाबरला आणि नंतर तो भगवान विष्णूंना शरण गेला. तेव्हा भगवान विष्णूने त्याला एक लोहदंड दिला व त्याला सांगितले की पृथ्वीवर ज्या तीर्थात हा लोहदंड तरंगेल त्या तीर्थात स्नान कर, म्हणजे तुझे शरीर पहिल्यासारखे जसे होते तसे होईल. इंद्राने भगवान विष्णूकडून तो लोहदंड घेतला आणि तो पृथ्वीवर तीर्थयात्रेला निघाला. प्रत्येक तीर्थाजवळ जाऊन तो लोहदंड पाण्यात टाकून बघत असे, परंतु कोणत्याही पाण्यात तो तरंगत नसे. असेच फिरता फिरता इंद्र भगवान शंकरांनी तयार केलेल्या दिंडीर वनातील लोहदंड तीर्थाजवळ आला. त्या तीर्थातील पाण्यात त्याने तो लोहदंड टाकला आणि लगेचच तो लोहदंड त्या पाण्यात तरंगू लागला. इंद्राला खूप आनंद झाला आणि त्यानंतर त्याने लगेचच स्नान केले आणि त्याचे शरीर पुन्हा चांगले झाले. स्वतःचे शरीर चांगले झाल्यानंतर इंद्र भगवान विष्णूजवळ आले आणि त्याने त्या लोहदंड तीर्थाची महती विष्णूंना सांगितली. तेव्हा ते म्हणाले, आकाशात चंद्र सूर्य आहे तोपर्यंत हे तीर्थ लोहदंडतीर्थ म्हणून प्रसिद्ध राहील. पुढे पुष्कळ दिवसांनी या लोहदंडतीर्थाला पंढरपूर असे नाव पडले. त्रिपुरासुराला ठार मारून भगवान शंकर भीमाशंकर पार्वतीवरती विसावा घेत बसले होते. भगवान शंकराच्या घामाचे दोन थेंब तेथील पर्वतावरती पडले. त्यातून एक पवित्र नदी उगम पावली. तिचे नाव भीमा नदी. ही भीमा नदी वाहत वाहत पंढरपूर या लोहदंड तीर्थाला येऊन मिळाली. पंढरपूर येथे भीमा नदीचा आकार चंद्रकोरीसारखा आहे, म्हणून तिला त्या ठिकाणी चंद्रभागा असे म्हणतात. या चंद्रभागेच्या तीरावर लाखो वारकरी जमा होतात आणि चंद्रभागेमध्ये स्नान करतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.